साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटांच्या खडतर पायवाटेनं आपण लेण्यांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो.
वॉटरफॉल आहे बघा ना, मस्त. आज आपण कर्जत तालुक्यातील उल्हास नदीच्या किनारी असलेल्या कोंदिवटे गावातील कोंद राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या कोंढाणे बौद्ध लेणीला भेट देत आहोत. साधारण इसवी सनाच्या दुसऱ्या शतकातील असलेली ही हिनयान पंथातील लेणी आहे. या लेण्यांचं वैशिष्ट्य आपण आतमध्ये गेल्यानंतर जाणून घेणार आहोत. ही लेणी खोदण्याचं कारण सुनापरांत अर्थात सोपारा सोपारा बंदर, कन्नगिरी कानेरी लेणी, त्याच्यानंतर कोंदिवटे लेणी, कल्याण बंदर, त्यामार्गे कोंढाणे बौद्ध लेणी आणि कोंढाणे बौद्ध लेणीनंतर बोरघाटामागे मार्गे आपल्याला तेर किंवा कारले भाजे या ठिकाणी जाणारा हा व्यापारी मार्ग त्यावेळी होता. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये ह्या लेण्याची निर्मिती करण्यात आली असून सुंदरशी कार्विंग आपल्याला पाहायला मिळतं. सुंदर असं तोरण ज्याची हे पाहिल्यानंतर आपल्याला कारले भाजे लेण्यांची आठवण होते. कारले आणि भाजेकडली जी लेणी आहेत त्याची आणि याची या लेण्याची सुरुवात एकाच कालखंडामध्ये करण्यात आली असं म्हटलेलं आहे. आणि या लेण्यांची सविस्तर माहिती heritage awareness for the caves in M M R prepared for M M R D या पुस्तकामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेले आहे.
हे लेणं पाहत असताना आपल्याला वरती वेदिका पट्टीच्या वरती काही कलाकार आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये नर्तक आहे, त्यांची वेशभूषा, त्यांची शस्त्र आपल्याला दिसून येतात. अर्थात त्या काळातील वस्त्र प्रावरणे आणि पारंपरिक पद्धती आपल्याला या चित्रामध्ये स्पष्ट दिसून येतात. याच ठिकाणी आपल्याला एक यक्ष दिसतो आहे. यक्षाची ही मूर्ती साधारण ही पूर्णतः भंग पावलेली आहे आणि ह्या यक्षाच्या वरती हे लेणं ज्यांनी कोणी दान दिलेलं आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला शिलालेखामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. क न ह स, हा न आणि त्याला ह आहे, जोडाक्षर आहे. हा क न ह स हम्म अंतेवासिकान, अंतेवासिकानं बलकन कतंग, क आणि त अनुस्वार आहे, कतम म्हणजे कन्हा कन्हाचा शिष्य असलेला बालिकानं हे लेणं दान दिलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. हा या चैत्यगृहातील मुख्य स्तूप आहे. अत्यंत भग्नावस्थेत असलेला हा स्तूप, ह्याची ही मेधी, अंड, हर्मिका आणि त्याच्यावरती असलेली यष्टी आणि यष्टीच्या वरती असलेली छत्रावली आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे गजपृष्ठ आकाराचं हे छत आहे. गजपृष्ठ आकाराचं अर्थात हत्तीच्या पाठीसारखं असलेलं हे छत आहे. आणि या चैत्यगृहामध्ये अनेक खांब आहेत, पण ते आता भग्नावस्थेत आहेत. पुरातत्व खात्यानं त्या खांबांची एक प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आपल्याला दिसून येते. याच चैत्यगृहामध्ये आपल्याला पदक्षिणा पथही दिसून येतोय. जे प्राचीन खांब होते ते आता भग्न पावलेले आहेत.
या भव्य स्तूपामध्ये कदाचित तथागतांचे शारीरिक धातू किंवा एखाद्या अरहंत भिक्खूचे शारीरिक धातू ठेवून या स्तूपाची रचना केलेली असावी. नक्षीवरती आपल्याला एक दुसरा शिलालेख दिसतो आहे आणि त्या शिलालेखावरती असं लिहिलेलं आहे, सीद बर कस हदमय कस कुचिक पुतस पाटे. म्हणजे बरकस येथे राहणारा कुचिकाचा पुत्र हदमयक्ष याने पाठीमागील विहाराचे दान केले असा त्याचा अर्थ निघू शकतो. हा शिलालेख हा मधल्या वेदिका पट्टीच्या वरती आपल्याला दिसून येतो. बंद कर. आहे खोल्या आहेत, आपल्याला बेंचेस दिसतात या ठिकाणी आणि हे बेंचेस दोन ठिकाणी, एकाच विहारामध्ये एका सेलमध्ये आपल्याला दोन बेंचेस दिसत आहेत.
काळं कसं झालं असं?
कदाचित या ठिकाणी दिवे वगैरे सोय ठेवण्याची सोय असावी. फार मोठं असं हे विहार आहे. यामध्ये अनेक खोल्या आहेत. या विहारामध्ये अनेक खोल्या. सुंदर असं छताचं काम आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
हे विहार आहे. यामध्ये काही सेल्स आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी हे बेड आहेत. भिक्खूंना राहण्याकरता, बसण्याकरता असलेल्या ह्या ओट्या आहेत आणि त्यांचं सामान ठेवण्याकरता, साहित्य ठेवण्याकरता ह्या दोन खोबण्या आपल्याला त्या प्रत्येक सेलमध्ये दिसून येतील. हा स्तूप दिसतो आहे. हा बेस आहे. ही वेदिका पट्टी, हे अंड आहे, हर्मिका आणि वरती यष्टी. हे सुंदर असं पिंपळ पानासारखं हे गवाक्ष आहे. अत्यंत रे आखीव आणि रेखीव अशी त्याची ही रचना आहे.